नमस्कार. आजचा विषय मी थोडा वेगळा घेतलाय. मराठी चित्रपटांचं रिव्हायवल किंवा मराठी सिनेमे परत यशस्वी होऊ लागलेत का, याच्याबद्दल मी थोडाच बोलणार आहे. एक काळ होता जेव्हा मराठी सिनेमा म्हटलं की तोच तो चेहरा, त्याच त्या गोष्टी आणि एक ठराविक प्रकारचे कलात्मक होती. म्हणजे नवरा बायको, संसार, सासू, प्रेम, लव्ह स्टोरीज किंवा तीच तीच गाणी, तेच तेच ॲक्टर्स. पण आता मागच्या काही वर्षात मराठी सिनेमा किंवा मराठी सिनेमाचा कॉन्टेंट हा थोडा थोडाफार बदलला आहे असं मला वाटतं. त्यात त्याचे कारणं पण बरीच आहेत की मराठी प्रेक्षक हा मराठी प्रेक्षकांनी बॉलिवूड पण बघतो, मराठी प्रेक्षक हा टॉलिवूड पण बघतो, साऊथचे सिनेमे खूप बघतो. त्यामुळे त्यांच्या साऊथ इंडियन फिल्म्समध्ये जर तुम्ही बघितलं तर जास्त करून मातीतले सिनेमे किंवा लोकांना रिलेट होतील सिनेमे असे ते बनवत असतात. पण मराठी सिनेमा हे कुठेतरी मिस करत होतं कायम. आणि जर तुम्ही आत्ता मागच्या आठवड्यात जर बघितलं तर एक मेला जवळजवळ तीन तीन का चार चित्रपट आले असेल, ज्यात थांबायचं आता थांबायचं नाही, गुलकंद, अजून दोन कुठले तरी चित्रपट होते. त्यांनी माझ्या मते तीन ते चार दिवसात जवळजवळ पाच ते सहा कोटींचा धंदा केलाय. आता तुम्ही मला म्हणाल की पाच ते सहा कोटी तर फक्त ही हाही एक काय मोठी अमाऊंट आहे का, किंवा पाच कोटी ही काय मोठी अमाऊंट नाही वाटत आम्हाला. तर मराठी सिनेमाला चांगले दिवस हळूहळू येतील हे कायमच आपण बोलत आलोय. पण मला असं वाटतं की पाच कोटी ही पण अमाऊंट खूप मोठी आहे, कारण सिनेमा जेव्हा विकला जातो किंवा सिनेमा चित्रपटगृहात लागतो तो तेव्हा साधारण दहा ते पंधरा लाख पण जात नाही. मी इन टर्म्स ऑफ रेव्हेन्यू म्हणतोय ना, ते दहा ते पंधरा लाख पण जात नाही. पण आता ही दे हे आता थांबायचं नाही आणि गुलकंदसारखा एक जो सिनेमा जवळजवळ पाच ते सहा कोटींचा बिझनेस करतोय within a span of two to three days, म्हणजे दोन ते तीन दिवसात तो हा सिनेमा एवढा धंदा करतोय. याचं कारण आहे की आता थांबायचं नाही सारखा पिक्चर हा लोकांना फार रिलेट होईल किंवा खालच्या वर्गातल्या जे जे लोक कामगार वर्ग आहे या लोकांना फार रिलेटेबल कॉन्टेंट हा त्यांच्यासाठी बनतोय. जर तीन दिवसात पाच कोटी मराठी सिनेमांसाठी जातोय, ज्यात तुमच्याकडे बॉलिवूडचे बरेच सिनेमे हे थिएटरमध्ये लागले जातात, आपली डायरेक्ट कॉम्पिटिशन हे हिंदी पण आहे, आपल्याकडे साऊथ इंडियन पण आहे. पण ॲट the same time जेव्हा मराठी सिनेमा आपल्या थिएटरमध्ये रिलीज होतो किंवा मुंबई, पुण्यात, नाशिक हे ज्या इतके मेन हब्स म्हणूयात आपण त्या सिनेमांचे, तर ह्या ठिकाणी जर तो पाच कोटी धंदा करतोय, दोन सिनेमे मिळून करतोय, ही काही चांगली गोष्ट नाही असं मी आपण म्हणूयात. पण जर त्याला रिस्टोर किंवा रिफ्रेश होतोय मराठी सिनेमा एका नवीन ह्याच्यात की बाबा नाही आता लोक परत वळायला लागलेत, म्हणजे थिएटरमध्ये जाऊन लोक सिनेमा बघतायत, लोकांची सायकोलॉजिकल जर तुम्ही बघितली मराठी ऑडियन्सची, ते पाचशे किंवा सहाशे रुपयाचं नाटकाचं तिकीट जरूर काढतील, पण दोनशे ते अडीचशे रुपयाचं सिनेमांचं तिकीट काढणार नाही. याची अनेक कारणं आहेत माझ्या मते, की जर त्यांना त्यांना आता किंवा एक डोक्यात राहिलंच आहे मराठी प्रेक्षकांमध्ये की चांगले चित्रपट होणार नाही आहेत, तर ते चांगले चित्रपट कसे होतील याच्याबद्दल आता प्रोड्युसर्सनी दखल घेतली पाहिजे आणि ती दखल हळूहळू घेतली जाते. असं मागच्या महिन्यात संत ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरांची मुक्ताई नावाची एक फिल्म आली. त्यांनी जवळजवळ आता दोन का तिसरा आठवड्यात त्यांनी प्रवेश केला या आठवड्यात. तर ती फिल्म माझ्या मते पाच ते सहा कोटी क्रॉस केली आहे. म्हणजे जर त्याची मेकिंग कॉस्ट जर तीन ते चार कोटी आहे आणि त्याच्यावरती अजून जर थिएट्रिकल रिलीज म्हणत जिथे फक्त सिनेमागृहात म्हणजे थिएटरमध्ये ते रिलीज होऊन जर तुम्हाला पाच ते सहा कोटींचा रेव्हेन्यू मिळतोय त्याच्यावरती, तर माझ्या मते हळूहळू मराठी सिनेमा हा सुधारतोय. ह्या वर्षात असा अजून एक तरी सिनेमा नाही झाला जो असा ब्लॉकबस्टर झालाय किंवा त्यांनी कंटिन्युअस असे हाऊसफुलच शोज लागलेत. जानेवारीमध्ये फर्स्ट क्लास दाभाडे एक सिनेमा होता ज्यांनी जवळजवळ साडेतीन ते चार कोटींचा धंदा केला. पण अगेन तो एक थिएटरमध्ये जर चार कोटीचा धंदा होत असेल तर प्रोड्युसर्सना त्यातून कमाई कमी, प्रॉफिट कमी आणि लॉस जास्त होतो. तर सिनेमा बदलतोय का किंवा सिनेमांचे फॉर्म्युले बदलतायत का? तर मी काय काय त्यातले पॉइंटर्स तुम्हाला सांगतो की मराठी सिनेमा कसा बदलतोय आता. की पूर्वी जर तुम्ही एक वीस पंचवीस वर्षापूर्वी बघाल तर हिरो हिरोईनचे एक पॅटर्न्स वेगळे होते, की हिरो एक कायम एक मर्दासारखा दाखवायला जायचा की त्याला एवढे प्रॉब्लेम्स आहेत, बट फिल्मच्या एंडला त्याचे जे सगळे प्रॉब्लेम्स निघून जायचे. किंवा हिरोईन जर म्हटली तर ती एक कायम एक बहीण असायची, एक मुलगी असायची आणि एक हाऊसवाईफ असायची त्या पिक्चरमध्ये, कायम ते दाखवलं गेलंय. पण आता आता जर बघाल की जसं सोसायटी बदलती किंवा आपला समाज बदलतोय त्याप्रमाणे हिरोईनचे रोल्स पण बदलत आहेत. तुम्ही जर बघाल तर आता हिरोईन्स काय करतायत, ते हिरोईन्स ऑन्टरप्रिनर्स आहेत, हिरोईन्स इंड इंडिपेंडंट वुमन आहे. समजा डिवोर्सी वुमन असेल तर ती स्व स्वतःच्या मुलांना सांभाळते, ती धंदा चालवते, ती नोकरी करते. त्यामुळे त्यात कुठेही वुमन एम्पॉवरमेंट वुमन एम्पॉवरमेंटचा विषय आता जास्त घेतला जातो हिरोईनच्या बाबतीत. त्याचबरोबर पुढची गोष्ट की ज्या काही आता कथा लिहिल्या जात आहेत लेखकाकडून, त्या मला असं वाटतं लोकांना फार ते असं वाटतं की हा रे असं गोष्टी घडत असतात. म्हणजे आपण म्हणूयात तो फार एक रिलेटेबल वाटतो की नाही हे असं मी बघितलंय. जे काही आता सिनेमे येत आहेत ते ऍक्टर्सना बघता न येऊन स्टोरी काय असेल किंवा त्याचा टीजर किंवा ट्रेलर बघून लोक फार येत आहेत की बाबा क्युरिओसिटी बिल्ड करणं जे आपल्याकडे असतं की बाबा आपण फिल्म्समध्ये कायम बघतो की क्लिफ हँगर्स असतात किंवा तीन थ्री ऍक्ट स्ट्रक्चर आपण ज्याला म्हणतो, जे फार हे लिखाणाचे टेक्निकल टर्म्स आहेत, मी तुम्हाला जस्ट सांगतोय. बट जेव्हा ह्या गोष्टी किंवा लोकांना एक क्युरिओसिटीच मुळात चांगली बिल्ड होते ना, तेव्हा लोक हे कायम थिएटरकडे जाणार आहेत. आणि माझ्या मते गेल्या काही महिन्यात मी म्हणेन की लोकांना ती क्युरिओसिटी बिल्ड होतीये की लोकांना लोकांच्या किंवा लेखक हे लोकांच्या आयुष्यातले स्ट्रगल्स आणि त्यातले उपाय सांगतायत. म्हणजे not just the problem, त्यातलं सोल्युशन कसं काढता येईल. किंवा मी असं म्हणेन की आपण जेव्हा सिनेमा बघायला जातो ते एक स्वप्न असतं किंवा तसं एक आयुष्य जगायला आपल्याला आवडेल, त्यामुळे लेखक पण तसे लिहायला लागले. ह्याचा पुढचा मुद्दा असं मला वाटतं की एकेकाळी ना मला असं वाटतं की मुंबई मुंबई पुणे, नाशिक किंवा नागपूर हे सगळे जे मेन सिटीज आहेत त्यामध्येच सिनेमा पोहोचला जायचा. म्हणजे आपण कायम ना ह्याच्या कुठल्याही सिनेमांच्या पोस्टर बघतो की तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात, पण लोकांनाच समजा माहीत नसेल की तुमचं जवळचं चित्रपटगृह आहे कुठे आणि त्या थिएटरमध्ये ती फिल्म लागली की नाही, तर लोक बघणार कसे? माझ्या मते त्याचा अवेअरनेस हा काही महिन्यात पर परत वाढलाय की गावागावांमध्ये पण फिल्म जात आहेत, गावागावांमध्ये पण लोक फिल्म्स बघतायत, तेवढे जास्त शोज लागले जातात फिल्मचे. परत अजून एक गोष्ट म्हणजे ओ टी टी आणि सोशल मीडियानी मराठी सिनेमांना तसं म्हणायला गेलं तर लोक ओ टी टीवरती आपले कायम पूर्वी असं जेव्हा ओ टी टी नव्हतं तेव्हा लोक काय म्हणायचे की ठीक आहे एक दोन महिन्यांनी काय आपल्या टी व्हीवर येईलच. पण आता लोकांचा पर्स्पेक्टिव्ह बदलतोय की नाही ठीक आहे दोन महिन्याने ओ टी टीवरती पण येईलच फिल्म. पण मला एवढं सांगायचं की आता जे काही top trending O T T channels आहेत ना त्यांनी सिनेमा घेणं, मराठी सिनेमा घेणं बंद केलंय. जसं की ॲमेझॉन प्राईम आहे, नेटफ्लिक्स आहे, जिओ हॉटस्टार आहे, सोनी लिव्ह काही प्रमाणात मराठी वेबसिरीज घेत आहेत किंवा मराठी सिनेमे घेत आहेत. पण यात प्रॉब्लेम असा आहे की यात दोन कॅटेगरीज खूप महत्त्वाच्या आहेत की आता जर समजा मला चित्रपट टाकायचा असेल ओ टी टी चॅनल्सवरती तर त्यात दोन क्रायटेरिया आहेत की ए ए व्ही ओ डी आणि एस व्ही ओ डी, म्हणजे ॲडव्हर्टायझिंग व्हिडिओ ऑन डिमांड, म्हणजे तुम्हाला हा चित्रपट फुकटात दाखवता येईल पण त्यात ॲडव्हर्टाईज असणार. आणि दुसरं आहे की तुम्ही त्या ओ टी टीचं सबस्क्रिप्शन घ्यायचं ज्याला म्हणतात एस व्ही ओ डी, म्हणजे subscriber based video on demand. तर तुम्ही ते जर पे केले तर त्याच्यावरती त्या प्रोड्युसर्सना तसे टक्के मिळून तो धंदा होतो. पण माझ्या मते सिनेमा हा कायम थिएटरमध्ये जाऊनच बघायची गोष्ट आहे, कारण ती त्यासाठी शूट केली आहे, त्या कॅमेरानुसार शूट केली असते आणि त्या टेक्निक घेऊन ती शूट केली असते. त्यामुळे त्याचं नुसतंच एडिट नाही, नुसतंच ॲक्टिंग नाही, नुसतंच लिखाण नाही, त्याचा कॅमेरा असेल, साऊंड डिझाईन असेल, हे सगळं एका थिएटरमध्ये बघण्याच्या दृष्टीने त्याचप्रमाणे तुमचे थिएटर्स त्याचप्रमाणे डिझाईन केले जातात की बाबा तुम्ही जर समजा मध्ये बसलात तर तुम्हाला आवाज तसाच येईल. नंतर मला असं वाटतं की मराठीत आत्ता सध्या जे जे काही जुने कलाकार आहेत ते काम करतात आहे, पण आत्ता मराठी इंडस्ट्रीला जी एक नवीन विचाराची किंवा नवीन पर्स्पेक्टिव्हची जी गरज होती ती माझ्या मते नवीन लेखक किंवा लग नवीन दिग्दर्शक आणतायत. तर तुम्ही जर स्थळसारखी जर पिक्चर बघितले तर गावातल्या एका मुलीला आलेले वेगवेगळे स्थळ, त्यांचा पर्स्पेक्टिव्ह काय असेल यासारखी फिल्म, ती त्या फिल्मने एवढा धंदा केला नाही पण त्या फिल्मला खूप ठिकाणी रेकग्निशन मिळालं.
सो मला असं वाटतं की नवीन टीम, नवीन ऊर्जा आणि ते नवीन रक्त असेल, नवीन ती खाज असेल त्या सिनेमांबद्दलची, तर तर प्रेक्षक नक्की येणार आहेत तुमचं सिनेमा बघायला आणि तो हळूहळू रिवाईव्ह होतोय. मराठी सिनेमा यशस्वी व्हायला माझ्या मते चांगल्या स्टोरीचीच गरज आहे, चांगल्या कॅम्पेनची गरज आहे. चांगल्या म्हणजे जर तुम्ही थेट सिनेमा रिलीज व्हायच्या आधी जर तुम्ही चांगले टीजर्स आणि ट्रेलर्स करून जर तुम्ही क्युरिओसिटी बिल्ड केलीत तर तुमचा चित्रपट नक्की हिट होईल. मी मगाशी म्हटलं तसं की तीन दिवसात जर पाच कोटी जर सिनेमा जात असेल, म्हणजे ते म्हणा ते दोन तीन सिनेमे मिळून ते तेवढं धंदा जातोय, पण मला असं वाटतं की पाच कोटीचे पन्नास कोटी व्हायला वेळ लागणार नाही. तुम्ही जर सगळे चित्रपट मराठी बघायला गेलात तर माझ्या मते अजून चांगले चित्रपट होऊ लागतील, तेवढं तो त्यांच्या प्रोडक्शन बजेट वाढ वाढत राहील. मराठी सिनेमा हा काय फक्त महाराष्ट्रातच दिसत नाही असं नाही आहे. काही काही ठिकाणी दिल्लीला लागतो तो किंवा गुजरातमध्ये लागू शकतो सिनेमा, साऊथमध्ये काही काही सिनेमा लागतात आपले. तर मला असं वाटतं समजा हेच सिनेमे जसे आपल्याकडे साऊथचे सिनेमा डब होऊन हिंदीमध्ये येतात, तर हेच जे सिने सिनेमे जर आपल्याकडे डब होऊन हिंदीत जर दाखवायला लागलं तर त्याचा खप नक्की वाढेल. आणि मला असं वाटतं की जर आपल्याकडे नाही म्हणता म्हणता एवढे फेस्ट फिल्म फेस्टिवल्स आहेत, जर आपला सिनेमा कायम आता नुसता तो महाराष्ट्र ओरिएंटेड न राहता तो ग्लोबली फिरतोय, म्हणजे तो आज अमेरिकेतही आपला मराठी सिनेमा लागतोय, कॅनडातही आपला मराठी सिनेमा लागतोय, ऑस्ट्रेलियात आपले बरेच मराठी सिनेमा लागतात, लंडनला आपले बरेच सिनेमा लागतात. त्यामुळे असं नाही म्हणता येणार की मराठी सिनेमा संपतोय. तो कायम कशात ना कशातून ना काहीतरी एक मार्ग काढून तो लोकांपर्यंत पोहोचत असतो. मग भले तो त्या लेवलचा धंदा करणार नाही, पण तो टिकण्यासाठी ना नवीन नवीन गोष्टी हे लेखक आणत राहणार आहेत. नवीन नवीन गोष्टी जेव्हा येत राहतील तर नवीन नवीन ट्रेंड्स पण येत राहतात. तर त्या ट्रेंड्सनुसार जेव्हा हे चित्रपट बनत राहत आहेत किंवा लोकांना काहीतरी एक शॉकिंग गोष्ट जेव्हा आपण सांगतो की बाबा ह्याचा मी विचार पण केला नव्हता, ही जेव्हा आपल्या मनात थॉट असते आणि तसे तशा टाईपचे जर सिनेमे बनत असतील आत्ता, तर माझे लोक नक्की जाणार आहेत त्याच्याकडे आणि ते ती ते लोक वाट नाही बघणार आहेत की ओ टी टीवर कधी सिनेमा येईल. ते माझ्या मते पहिल्या किंवा दुसऱ्या दिवसात जर सिनेमा बघायला गेले तर कशाला ओ टी टीवर यायची वाट बघायची आहे लोकांना. मी माझ्या ते बऱ्यापैकी कव्हर केला हा विषय की मराठी चित्रपटांचं रिव्हायवल की हा यशस्वी होऊ लागलाय का, तर हो, तो यशस्वी होऊ लागलाय. हळूहळू त्याचं रिकव्हरी पण होईल आणि मला असं वाटतं की मराठी सिनेमासारखा आपल्या मातीतला किंवा आपले कल्चर जो फक्त एक मराठी सिनेमा कव्हर करू शकतो तो बाकी कुठल्याच इंडस्ट्रीतला कव्हर करू शकणार नाहीये. त्यामुळे हळूहळू का होईना पण मराठी सिनेमा परत रिकव्हरी आणि रिव्हायवल मोडवर आलेला आहे. धन्यवाद.